नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. मंडळी, आज आपण सोयाबीन आणि कापूस अनुदानासंदर्भात शासनाचा GR निघालेला आहे. त्या GRमध्ये आता हे अनुदान कशा पद्धतीनं शेतकऱ्यांना मिळणार आहेत या संदर्भात आजचा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमच्या लक्षात येईल की तुम्हाला हे अनुदान कशा पद्धतीने मिळणार आहे. तर चला माहितीला सुरुवात करूया. आता यापूर्वी ई पीक पाहणीत नोंद केलेल्या शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 5,000चे अनुदान देखील मिळणार होते. मात्र आता सर्वच शेतकऱ्यांना ह्या यादीत समाविष्ट करण्यात येत असल्याने शेतकऱ्यांची संख्या आता वाढणार आहे. तर गेल्या वर्षी खरीप हंगामात सोयाबीन आणि कापसाची लागवड केलेल्या शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 5,000 रुपयाची मदत देण्याची घोषणा राज्य सरकारने केली होती. आता ई पीक पाहणीची यादीनुसार राज्यातील 58,52,214 शेतकऱ्यांना उत्पादक यांचा लाभ देखील होणार होता. तर 31,23,231 कापूस उत्पादक ह्या योजनेच्या लाभार्थी असतील. आता यात नोंदणी न केलेल्या शेतकऱ्यांचा समावेश देखील आहे. आता कृषी विभागाने यासाठी जिल्हानिहाय तसेच तालुकानिहाय याद्या तयार केल्या आहेत. आता ई पीक पाहणी केलेल्या शेतकऱ्यांच्या अंतर्भाव करण्यात आला आहे. मात्र ई पीक पाहणीत नोंद न केलेल्या परंतु प्रत्यक्ष कापूस व सोयाबीन पिकाची लागवड केलेल्या शेतकऱ्यांना याचा लाभ देखील मिळणार नाही. आता अशा तक्रारी आल्या होत्या. हीच दखल घेत परळी येथे झालेल्या राज्यस्तरीय कृषी प्रदर्शनात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी ई पीक पाहणीची अट शिथिल करून नोंदणी नसलेल्या शेतकऱ्यांनाही ही मदत दिली जाणार अशी त्यांनी घोषणा देखील केली होती. आता त्या संदर्भात 30 ऑगस्टला शासनाचा GR निघाला. GRमध्ये आता हे अनुदान शेतकऱ्यांना कशा पद्धतीने मिळणार आहेत, कुठे आणि किती शेतकरी पात्र असणार आहेत, GR जो निघाला तो GR बघूया, त्यामध्ये शेतकऱ्यांना कशा प्रकारे हे अनुदान दिलं जाणार आहे. तर चला माहितीला सुरुवात करूया.
तर मंडळी, हा शासनाचा GR आहे. ह्या GRचा निघाला तसा आपण एक चॅनलवर व्हिडिओ बनवलाच, पण आता ही जी प्रक्रिया आहे, ही जी प्रक्रिया कशा पद्धतीने हे शेतकऱ्यांना अनुदान दिलं जाणार आहे त्या संदर्भात आजचा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमच्या लक्षात येईल की ही प्रक्रिया कशी असणार आहे. तर मंडळी, यामध्ये बघायला गेलं तर राज्यातील 23च्या खरीप हंगामातील ई पीक पाहणी पोर्टलवर नोंदीत कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना प्रति पीक म्हणजे 2 हेक्टर कमी क्षेत्रासाठी सरसकट 1000 तर 2 हेक्टरच्या पेक्षा जास्त क्षेत्र असेल तर प्रति हेक्टरी 5000 रुपयाचं अनुदान दिलं जाणार आहे. आता यामध्ये जामबंदी आयुक्त कार्यालयाकडून ई पीक पाहणी पोर्टलवर 2023मधील खरीप हंगामात कापूस सोयाबीन पिकाची पेरणीची नोंद झालेल्या शेतकऱ्यांची माहिती, म्हणजे जी माहिती नोंद झालेली ती डेटा महाल ITच्या कोल्डवर प्राप्त झालेली आहे, म्हणजे ती माहिती तिथं प्राप्त झालेली आहे. सदरची माहिती डेटा आयुक्त कृषी कार्यालयाकडून जिल्हा तालुके निह क्षेत्रीय यंत्रणा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. सदरची माहिती कृषी सहाय्यकाकडून गव्हनीय संबंधित गावामध्ये ग्रामपंचायत किंवा तुमच्या तिथे लावण्यात येणार आहे. आता ह्या माहितीनुसार पात्र शेतकऱ्यांचे संपूर्ण नाव, आधार क्रमांक, मोबाईल क्रमांक इत्यादीची माहिती विविध समितीपत्रामध्ये आधार क्रमांकाच्या छायांकित प्रतीसह कृषी सहाय्यकाकडे उपलब्ध करून दिली जाणार आहे.
आता दुसरं जे आहे जे म्हणजे शेतकऱ्यांना प्राप्त झालेले समितीपत्र व न हरकत पत्र तालुका कृषी अधिकारी कार्यालय स्तरावर गहनीय संकलित करून जतन करण्यात येणार आहेत. म्हणजे तुमचे जे पत्र आहेत ते तालुका कृषी अधिकाऱ्याकडे गहनीय संकलित म्हणजे त्यांच्याकडे जमा केले जाणार आहे. आता महालटी म्हणजे तात्काळ वेब पोर्टल विकसित करून वरीलप्रमाणे प्राप्त झालेला डेटा तालुका स्तरावरून पोर्टलवर घेऊन, म्हणजे हे बघा तुमचा जो डेटा आहे तो तालुक्याच्या कृषी अधिकाऱ्याच्या जे आहे तिथून तो डेटा पोर्टलवर घेतल्या जाणार आहे आणि तो प्रमाणीकरण घ्यायचा आहे, म्हणजे तो डेटा तिथे प्राप्त होणार आहे आणि झालेल्या माहितीचं आधार प्रमाणीकरण करण्याची कारवाई वेब पोर्टलद्वारे करण्यात येणार आहे. म्हणजे तुमचं आधार प्रमाणीकरण करणं खूप गरजेचं आहे आणि ते पोर्टलद्वारे केले जाणार आहे. यामुळे आधार क्रमांक बरोबर किंवा नाही, तसेच तो त्याच व्यक्तीचा आहे का त्याचं खतरजमा देखील होईल. म्हणजे तो आधार क्रमांक त्याच व्यक्तीचा आहे की अन्य व्यक्तीचा हे देखील चेक केलं जाणार आहे. आता ई पीक पाहणी पोर्टलवर संबंधित शेतकऱ्यांचे नावं आणि आधारप्रमाणे नाव जुळणे म्हणजे करावे लागणार आहे. त्यासाठी मॅचिंग पर्चिंग 90% अनुदाय्य ठेवावे. eKYC झालेल्या लाभार्थ्यांनी निश्चित करण्यासाठी आधार क्रमांक म्हणजे PM किसान नमो शेतकरी डेटाशी जुळावेत व उरलेला अर्जासाठी नव्याने eKYC करण्यात येईल. हे बघा, म्हणजे PM किसान नमो शेतकरीच्या डेटाशी जुळावेत व उरलेला जो अर्जाचा नमुना आहे तो eKYC देखील करण्यात येणार आहे. आता सदर योजनेतील वैयक्तिक व सामाजिक खातेदारांच्या अनुदाय्य अर्थसहाय्याची परिमदत व पुनर्वसन विभागाकडून अनुसरण्यात येणार आहेत. या कार्यपद्धतीनुसार करण्याच्या अनुषंगाने वेब पोर्टलचे विकसन देखील करण्यात येणार आहेत. आता यामध्ये त्यांनी एक आपल्याला हे दिलं की एक शेतकरी किंवा खातेदार याच्याकडे सोयाबीन 2 हेक्टर आणि कापूस 2 हेक्टर क्षेत्र असे एकूण 4 हेक्टर क्षेत्र असल्यास त्यांना प्रति पीक 2 हेक्टरच्या मर्यादित रुपये 5,000 मिळणार आहेत. म्हणजे प्रति हेक्टरी पीक किती मिळणार आहेत? 5,000 रुपये मिळणार आहेत एका पिकाच्या, मग ते कापूस असेल किंवा सोयाबीन असेल. तसेच प्रति हेक्टरनुसार दोन्ही पिकाचे मिळून एकूण म्हणजे दोन्ही पिकाचे मिळून एकूण प्रति हेक्टरी तुम्हाला असे रुपये 20,000 रुपये देखील दिलं जाणार आहे. आता कृषी सहाय्य तालुका कृषी अधिकारी, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी व सर्व संबंधित अधिकारी कर्मचारी यांना संपूर्ण कार्यपद्धती, वेब पोर्टलचे वापरे इत्यादीचे अभिमुख देखील देण्यात येणार आहे. आता महालटी करून तयार झालेल्या ह्या पोर्टलवर संबंधित कृषी सहाय्यांना लॉग इन ॲक्सेस देऊन त्याद्वारे कृषी सहाय्यकांना त्यांच्याशी संबंधित गावाचा डेटा माहिती भरण्यासाठी उपलब्ध करण्यात येणार आहे. हे बघा, म्हणजे आता जे तुमचे तालुक्याचे कृषी अधिकारी त्यांना त्या पोर्टलवर ॲक्सेस दिले जाणार आहेत. प्रत्येक तालुक्याच्या कृषी अधिकाऱ्याला त्याचे ॲक्सेस दिले जाणार आहेत आणि त्या पोर्टलवरती प्रत्येक शेतकऱ्याचे ज्या गावाचे जे अधिकारी असतील त्यांची माहिती त्या पोर्टलवर जमा देखील केली जाणार आहे. आणि कृषी सहाय्यक वेब पोर्टलवर शेतकऱ्यांचा आधार क्रमांक, मोबाईल क्रमांक आणि नाव, आधार प्रमाण इत्यादी प्रविष्ट करेल. जो अधिकारी असेल ते ह्या आधार कार्ड, तुमचा मोबाईल नंबर व्यवस्थितरित्या पार पाडतील. आणि कृषी सहाय्यक वेब पोर्टलवर सदर माहिती तसेच सदर माहिती तालुका कृषी अधिकारी यांच्या लॉग इनमधून पोर्टलवर पद्धतीने तपशील येईल व जिल्हा अधीक्षक कृषी अधिकाऱ्याकडे पुढील कारवाईसाठी पोर्टल पाठवण्यात येईल. हे बघा, म्हणजे ज्यावेळेस तो कृषी अधिकारी तुमचा डेटा त्या पोर्टलवर सबमिट करेल, मग तालुक्यातून ती यादी परत जिल्हा स्तरावर जाईल, जिल्ह्याच्या अधिकारी त्या चेक कराल आणि सदर माहिती जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी यांच्या लॉग इनमधून पोर्टलवर पद्धतीने तपशील जाईल व आयुक्त कृषी कार्यालयाकडे पुढील कारवाईसाठी पोर्टलद्वारे पाठवण्यात येईल. म्हणजे पुढील कारवाई जी राहील ती जिल्हा अधिकाऱ्याकडून कार्यालयाकडे जाईल. तर मंडळी, अशा प्रकारे ही माहिती हळूहळू तालुकाहून जिल्हा आणि जिल्ह्याहून मग अधिकाऱ्याकडे जाऊन मग त्या लाभार्थ्यांच्या खात्यात हा निधी तसेच आयुक्त कृषी यांच्याकडून पोर्टलवर अनुदाय अर्थसहाय्याची रक्कम राष्ट्रीयकृत बँकेच्या माध्यमातून संबंधित शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये वितरित करण्याची कारवाई करण्यात येईल. म्हणजे हे सगळं डेटा तुमचा चेक झाल्याच्या नंतर जर तुमचा आधार कार्ड तुमच्या बँकला लिंक असेल तर मग हे सगळ्या गोष्टी क्लिअर झाल्याच्यानंतर तुमच्या अकाउंटवर हे पैसे जमा केले जातील. तर मंडळी, अशा प्रकारे हे अनुदान स्टेप बाय स्टेप शेतकऱ्यांना मिळणार आहे. तर मंडळी, हे होतं छोटंसं अपडेट. अपडेट कसं वाटलं कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.